पुढे बोलू थो। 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 सर थोडं पुढे प्लीज थोडं पुढे भेट नेमकं काय बोलणं झालं शालेय शिक्षणामध्ये तिसऱ्या भारतीय भाषेचा समावेश या संदर्भामध्ये माननीय राज ठाकरे साहेब आणि त्यांच्या समवेत त्यांचे प्रमुख पदाधिकारी शासनाच्या वतीने माझ्यासह विभागाचे प्रमुख अधिकारी चर्चा संवाद संपन्न झाला तिसऱ्या भाषेच्या संदर्भामध्ये शासनाच्या वतीने ही भूमिका महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने घेण्यात आलेली आहे महत्त्वाचं आहे हे आम्ही माननीय राज ठाकरे साहेबांच्या समोर ठेवलेलं आहे चर्चा संपन्न झालेली आहे मला वाटतं की या क्षणाला तर आ... त्यांना या गोष्टी मान्य नाहीत असं दिसतं आहे त्यांनी काही चांगल्या सूचना पण केलेल्या आहेत त्या सूचनांची पण आम्ही त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे आज जी काही चर्चा संपन्न झालेली आहे ही माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत त्या ठिकाणी आम्ही ठेव राज ठाकरे साहेबांनी सांगितलं आहे की ज्या पद्धतीने आता देशव्यापी जे काही गुण काउंट केले जाणार आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले वे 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 मग त्याच्यामध्ये कला क्रीडा यांनाही मानांकन असणार आहेत तर त्यांचाही समावेश करा स्वागतार्य सूचना आहे हिंदी संदर्भ हिंदीच्या संदर्भामध्ये त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी म्हणजे नको अशा पद्धतीची भूमिका त्यांनी ठेवलेली आहे शासनाच्या वतीने आपल्या राज्याच्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून काय काय मुद्द्यांवर आधारित आम्ही हा निर्णय केला ते आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेलं आहे सगळ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपर्यंत कधीपर्यंत पोहोचवणार आहात आणि साधारण तोडगा कधीपर्यंत निघेल असं वाटतंय अगदी एकदम कालावधी हो वगैरे असं तर बोलू शकत नाही आजची जी चर्चा झाली ती आम्ही मी पहिलेच सांगितलं की ಮಾನೀಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಮಹೋದ ಮಾನಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಮಹೋದರ್